राधानगरी वन्यजीव अभयारण्यातील व वनपरिक्षेत्र वन्यजीव दाजीपूर अंतर्गत नियतक्षेत्र शेळप कक्ष क्रमांक 41मध्ये निपाणी देवगड राज्य महामार्गावर शुक्रवारी रात्रीची गस्ती घालत असताना वनरक्षक शेळप यांना रस्त्याकडेला संशयास्पद असणाऱ्या वाहनाची तपासणी केली असता दुर्मिळ सप्तरंगी वनस्पतीची तस्करी करणाऱ्या टोळीतील दोघांना रंगेहात पकडलं, तर दोन आरोपी फरार आहेत. यात सुमारे 8,50,000च्या वाहनासह माल जप्त केलं. आज संध्याकाळी त्यांना कोर्टात उभं केलं असता 20 जुलैपर्यंत त्यांना न्यायालयीन कोठडी मिळाली. याबाबत अधिक माहिती अशी की जंगलात होणारी शिकार तस्करीवर आळा घालण्यासाठी शेळप बीटमध्ये गस्त घालत असताना रस्त्याच्या शेजारी MH 07 AJ 2518 या क्रमांकाचं वाहन संशयास्पदरित्या थांबलेलं आढळून आलं. सदरील वाहनाचा संशय आल्यामुळे त्यांनी तातडीने वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये काही इसम रस्त्यालगतच्या वनक्षेत्रातून प्लॅस्टिकची गोणीमधून सप्तरंगी या दुर्मिळ वनस्पतीची मुळे व खोड यांचे तुकडे वाहनामध्ये भरत असल्याचं मिळून आलं. अभयारण्य क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच अशा पद्धतीची सप्तरंगी वनस्पतीची तस्करी सुरू असल्याचं दिसून आल्यामुळं वनकर्मचारी यांनी तातडीनं या इसमांना अटकाव केला आणि वाहन मुद्देमालासह जप्त केलं. सदर वाहनामध्ये सप्तरंगी वनस्पतीची एकूण 28 पोती आढळून आली. यामध्ये एकूण 1121 किलो यासह वजन काटा व वाहनासह सुमारे 8.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यावेळी घटनास्थळी आरोपी वैभव दत्तात्रय डोके, राहणार कुणकेश्वर, जिल्हा सिंधुदुर्ग, वाहनचालक व आरोपी ओंकार वसंत चव्हाण, राहणार हसणे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर यांना अटक करण्यात आली आहे. तर अन्य आरोपी पंढरी अशोक सावंत, राहणार हसणे, तालुका राधानगरी व तानाजी कांबळे, राहणार हसणे पैकी तांबेवाडी, तालुका राधानगरी हे अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले. सदर प्रकरणी आरोपींवर वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 तसेच भारतीय वन अधिनियम 1927 मधील विविध कलमान्वये अभयारण्य क्षेत्रात विनापरवाना प्रवेश करणे, दुर्मिळ वनस्पतींची तोड व विनापरवाना वाहतूक करणे, शासकीय मालमत्ता विनापरवाना स्वतःच्या ताब्यात ठेवणे इत्यादीचा भंग केल्याप्रकरणी गुन्हे नोंद करण्यात आले. आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी राधानगरी यांच्या न्यायालयात हजर केलं असता आरोपींना एक दिवसाची वनकोठडीची शिक्षा देण्यात आली होती. आज त्यांना 20 जुलैपर्यंत न्यायालयीन कोठडी मिळाली. सदर कारवाईमध्ये विभागीय वन अधिकारी श्रीकांत पवार वन्यजीव कोल्हापूर, सहाय्यक वनसंरक्षक सुहास पाटील वन्यजीव राधानगरी यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल अजित माळी वन्यजीव दाजीपूर, वनपाल शकील मुजावर, वनपाल धनाजी पाटील, वनरक्षक यमुना गावित, वनरक्षक राहुल पाटील, वनरक्षक सुनील दराडे, वनरक्षक प्रदीप खोत, वनरक्षक योगेश पाटील, वनमजूर रामदास तेली, गुरुनाथ गुरव यांनी सहभाग घेतला. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.